मालक, कुठं पाहिलं होता काय आपला ए सी वगैरे कसं काय सगळं सविस्तर सांगा जरा लोकांना. हा, तुमचं काय नाव म्हणलं?
गणेश भीमाशंकर आलुरे.
गाव कोणतं तुमचं ही?
राहणार गोळसगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
हो, भरपूर लांब आहे अहमदनगर ते अक्कलकोट राव.
हम्म.
कशावरती पाहिलं होतं आपली सिस्टीम हे सगळे?
इंस्टाग्रामवरती.
किती महिन्यापासून पाहत होते?
आम्ही दोन महिन्यापासून.
दोन महिन्यापासून. मग ते तुम्ही ते कधी ठरवलं ए सी घ्यायचं?
आम्ही एक महिन्यापूर्वी.
सकाळी पेमेंट किती वाजता केलं तुम्ही? चार पाच वाजता पेमेंट केलं होतं?
हां, चार वाजता केलं. चार
हा, किती वाजता तुमच्या पैसे आलो होतो आम्ही?
आम्ही चार तासात आलो.
चार तासात. हा, आहे का सर्व्हिस वगैरे आता?
एक नंबर आहे.
नक्की? हा, आणि आता आपण जे एसी बसवलं होते का कुलिंग वगैरे व्यवस्थित?
हां, होतं होतं, एक नंबर.
नक्की का? काही नाराजी असेल तर सांगा बा.
नाही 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 नाही, तसं काय नाही.
सांगा एकदा तुमचं संपूर्ण नाव वगैरे, फर्मचं काय नाव आहे मशीनचं वगैरे.
गणेश भीमाशंकर आलुरे, राहणार गोळसगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
Atul sound system and A C system बद्दल काय माहिती सांगा ना जरा तुम्ही.
एक नंबर आहे सर अतुल.
नक्की? म्हणजे पब्लिक लोकांना गेलं पाहिजे हो, लोकांपुत्र आपला व्हिडिओ.
नाही नाही, एक नंबर आहे ए सी सर.
हां, ओके ओके, thank you.